न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Pune Nagpur Vande Bharat एक्सप्रेसला shrirampur belapur railway स्थानकावर थांबा देण्यात यावा या मागणीचे निवेदन सर्व पक्षांच्या वतीने रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वात shrirampur belapur रेल्वे स्थानक स्टेशन प्रबंधक यांना देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन होणारी पुणे ते नागपूर वंदे भारत एक्सप्रेस या आधुनिक आणि जलद सेवा असलेली रेल्वेगाडी अहिल्यानगर, कोपरगाव, मनमाड, जळगाव, वर्धा, अंजनी आणि नागपूर या ठिकाणी थांबणार असल्याचे जाहीर करण्यात आलंय. परंतु अमृत भारत स्थानक विकास योजनेत समाविष्ट असलेल्या आणि अहमदनगर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे रेल्वे जंक्शन असलेल्या shrirampur belapur स्थानकावर या वंदे भारत एक्सप्रेसला थांबा देण्यात आलेला नाही. ही बाब अत्यंत खेदजनक आणि अन्यायकारक आहे. shrirampur हे एक शैक्षणिक, औद्योगिक आणि व्यापारी दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं शहर आहे. तसेच या भागातून दररोज हजारो प्रवासी पुणे, aaurangabad, नाशिक, मुंबई आणि नागपूरकडे प्रवास करतात. त्यामुळे वंदे भारत एक्सप्रेसला shrirampur belapur येथे थांबा दिल्यास प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल, तसेच रेल्वे प्रशासनाचे उत्पन्नही वाढेल. त्यामुळे पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेसला shrirampur belapur स्थानकावर थांबा द्यावा ही सर्वपक्षीय मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
येत्या दहा ऑगस्ट रोजी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे दहा ऑगस्ट रोजी वंदे भारत या ट्रेनचं ऑनलाईन पद्धतीनं उद्घाटन करून ती ट्रेन पुणा ते नागपूर चालू होणार आहे. तर तिला अहिल्यानगर, कोपरगाव, मनमाड, जळगाव, अंजनी आणि नागपूर या ठिकाणी थांबा दिलेला आहे. तर आमची श्रीरामपूरकरांच्या वतीनं या ठिकाणी मागणी आहे का ती वंदे भारत जी ट्रेन आहे ती belapur shrirampur या स्टेशनवरती थांबली पाहिजे, आमची अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याच पद्धतीनं म्हैसूर वाराणसी ही देखील ट्रेन belapur श्रीरामपूरला थांबली पाहिजे. आपण बघितलं का ती बेला वाराणसी म्हैसूर जी ट्रेन आहे तर ती ट्रेन कोपरगावला जाऊन तिथं एक एक दीड दीड तास थांबते. मग या ठिकाणी थांबण्यासाठी काय अडचण आहे? म्हणून आमचे या ठिकाणी मागणी आहे का जी ट्रेन आहे ती देखील या ठिकाणी थांबली पाहिजे. जर आम्हाला केंद्र सरकारने या ठिकाणी अमृत भारत या योजनेमध्ये समाविष्ट करून या रेल्वे स्टेशनचं भव्य आणि दिव्य चांगल्या प्रकारे काम चालू आहे, त्याच पद्धतीनं आम्हाला जर त्या योजनेमध्ये जर तुम्ही समाविष्ट केलं तर या ठिकाणी ज्या ज्या सुपरफास्ट ट्रेन असेल त्या ट्रेन या ठिकाणी थांबल्या पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही श्रीरामपूरकरांच्या वतीनं मागणी करतो. जर समजा रेल्वे प्रशासनाने आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर रेल्वे प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी श्रीरामपुरातील पर-, प्रत्येक माणूस असेल, प्रत्येक संघटना असेल, पक्ष असेल, ते या स-, व्यापारी असेल, ते या स-, शासनाच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडतील अशी या ठिकाणी मी इशारा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पुणे नागपूर वंदे मातरम जी ट्रेन आहे केंद्र शासनाने चालू केलेली आहे, त्याचा थांबा या अहिल्यानगर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी रेल्वे स्टेशनवर थांबा दिलेला आहे, परंतु हा थांबा आपला belapur shrirampur स्टेशनवर ही ट्रेन थांबली पाहिजे अशी मागणी
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, एक एक चार एक शून्य निजामाबाद पुणे डेमू एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्वपक्षीय या ठिकाणी उपस्थित राहून railway स्टेशनला या ठिकाणी असणाऱ्या अधिकाऱ्यांना ही मागणी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे आणि वंदे Mataram train याचा थांबा या belapur स्टेशनला थांबेल अशी अपेक्षा आम्ही रेल्वे स्टेशनकडून या ठिकाणी करतो.
May I have your attention please? One one four one zero Nizamabad Pune DEMU Express is arriving shortly on platform number two. कृपया लक्ष द्या, एक एक चार एक शून्य.
एवढीच मागणी करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
याचा जो थांबा आहे जो अहिल्यानगरला आहे तो थांबा श्रीरामपूरला shrirampur अ, स्टेशन belapur इथं करण्यासाठी आज आम्ही स्टेशन मास्टर यांना निवेदन दिलेलं आहे. सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वामध्ये सर्व पक्ष मिळून हे निवेदन दिलेलं आहे व ते निवेदन स्वीकारताना आम्हाला स्टेशन मास्टर यांनी गवाही दिलेली की ते वैयक्तिकरित्या वरती शिफारस करणार आहे व आपल्या कागदांचाही ते पाठपुरावा करणार आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि सर्व श्रीरामपूरवासियांच्या वतीने जर हा थांबा नाही झाला तर येत्या काळात इथं आंदोलनही छेडण्यात येईल असा इशारा सर्व पक्षाच्या वतीने देण्यात येत आहे.
ये आप लोगों ने निवेदन दिया है इसको वंदे भारत को रोकने के लिए, जो निवेदन दिए हैं उसको आगे फॉरवर्ड करेंगे और पर्सनली भी बोलेंगे हाँ कि shrirampur के लिए जो है इतनी सुविधाएं प्रोवाइड करवाई जाए। हाँ, और जो आपकी गाड़ी है मैसूर वाराणसी, हाँ। उसको belapur में अच्छा खासा ट्रैफिक है, हाँ। गाड़ी ऑलमोस्ट बिफोर टाइम चलती है। हाँ, येवला में जाके खड़ी रहेगी बिफोर टाइम, मनमाड लेगा नहीं कि बिफोर टाइम गाड़ी हम नहीं लेंगे। उसके लिए भी हम आगे फॉरवर्ड करेंगे आपका मैसेज और पर्सनली अप्रोच करेंगे कि जो है गाड़ी का हाल्ट हो रहा है। हम्म, ओके, आप लोग आए, निवेदन दिए, आप सबका बहुत बहुत आभार.
यावेळी सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.